आज मुंबई उपनगर पालकमंत्री म्हणून एक बैठक सद्य परिस्थितीच्या पूर्ण अवलोकनाची आणि त्यामध्ये विशेषतः धोकादायक चाळी इमारती आणि दरड प्रवण क्षेत्र या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी, MHADA, repair board, slum board, SRA, Mumbai महापालिका, MMRDA, अग्निशामक दल, PWD या सगळ्या यंत्रणांची आज आपण घेतली आणि जवळजवळ म्हाडाने 96 इमारती ज्या धोकादायक म्हणून घोषित केल्या आहेत, BMCने 318 इमारती किंवा स्ट्रक्चर धोकादायक घोषित केले, त्यापैकी 82 मध्ये अजूनही रहिवासी राहत आहेत. या 96 अधिक 82 इमारतीमधल्या लोकांना जीवितहानी होऊ नये, अतिप्रसंग किंवा अपघात होईपर्यंत वाट बघता कामा नये म्हणून तातडीने त्या सगळ्यांबद्दलच्या उचित कारवाई आवश्यक तिकडे असेल तर रिहॅब आणि इमारती रिकाम्या करणे या संदर्भातल्या कारवाईच्या गती देण्याचे निर्देश आपण दिलेत. बरोबरीने मुंबई उपनगरामध्ये 261 आणि पूर्ण मुंबई 299 दरड प्रवण क्षेत्र आहेत, ज्यामध्ये उपनगरातील 40 क्षेत्र ही हाय इंटेन्सिफाय डेंजर अशी क्षेत्र आहेत. तिकडे आता पावसामध्ये रिटेनिंग वॉल किंवा संरक्षक भिंत ही बांधल्या जाऊ शकते की नाही याचा अभ्यास करावा आणि शकत नसेल तर तिकडे मेश नेट, या मेश नेट लावा जेणेकरून दरडी कोसळूच नाही, पण जर काही झालं तर जीवितहानी होऊ नये. यामध्ये 9 मीटरच्या खालची भिंत असेल, संरक्षक भिंत असेल तर म्हाडा एजन्सी काम करेल, 9 मीटरच्या वर असेल तर PWD काम करेल. म्हाडा या 9 मीटरच्या खालच्या संरक्षक भिंतीचा खर्च स्वतः म्हाडा करेल. 9 मीटरच्या वरची जी आहे भिंत त्याला BMC आणि DPDC हा खर्च करेल. पण सगळ्या ठिकाणी मेशनेट लावण्याच्या कामाला सोमवारपासून सुरुवात झाली पाहिजे या पद्धतीचा अवलोकन करून तसे निर्देश देण्यात आलेले आहेत.